शनिदेव बनवतील करोडपती किंवा रोडपती. पंचम ते अष्टम स्थानातील शनिदेवांची फळं. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आपण ज्योतिषशास्त्रातील अत्यंत महत्त्वपूर्ण अशा विषयावर संवाद साधत आहोत. तो विषय म्हणजे शनिदेव बनवतील करोडपती की रोडपती. हा होय, तेवढी शक्ती शनिदेवांमध्ये निश्चितपणे असते. त्यामुळे त्यांच्याविषयी आपल्या समाजामध्ये अनेक प्रकारचे गैरसमज पसरलेले आहेत. ते दूर व्हावे म्हणून आपण या विषयाची निवड केलेली आहे. आज आपण पंचम ते अष्टम या स्थानातील शनिदेवांची शुभ अशुभ फळं याविषयी सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर देखील नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. मागील भागांमध्ये आपण समजून घेतलं की शनिदेव शुभ राशीत असायला हवे. आता दुसरा विषय येतो की शनिदेव त्यांच्या दृष्टीने शुभ असलेल्या स्थानात असायला हवे, कारण पत्रिकेतील शुभ स्थानं ही केंद्र त्रिकोण स्थानं असतात, परंतु शनिदेवांचे स्वतःचे स्वतंत्र विचार आहेत, त्यांच्या स्वतःच्या दृष्टी आहेत. म्हणजे पत्रिकेत ते कर्माचे कारक आहेतच. दशम स्थानाचं स्वामित्व त्यांच्याकडे आहे, सोबतच लाभस्थानाचं म्हणजे इच्छापूर्तीच्या स्थानाचं स्वामित्व देखील त्यांच्याकडे आहे. पत्रिकेतील अत्यंत महत्त्वपूर्ण अशा दोन स्थानांचं स्वामित्व आणि कारकत्व त्यांच्याकडे आहे. कर्मावर मनुष्याचं आयुष्य अवलंबून असतं, म्हणजे या जन्मात जे तुम्ही भाग्य घेऊन आलेला आहात त्यानंतर सुरू होतं ते तुमचं कर्म असतं. भाग्य अधिक कर्म म्हणजे लाभ असतो. या स्थानाचे अधिपती देखील शनिदेव आहेत आणि म्हणूनच भाग्य, लाभ या गोष्टी मुख्यतः शनिदेवांवर अवलंबून असतात. आता आपण पंचम ते अष्टम भागातील स्थानातील शनिदेवांची शुभ अशुभ फळं समजून घेणार आहोत. शनिदेव जर तुमच्या पंचम स्थानात विराजमान असतील आणि ते नको त्या राशीचे असतील, अर्थात मेष वृश्चिक राशीचे असतील, तर ते तुमच्यासाठी अत्यंत त्रासदायक ठरतात. पंचम स्थानाच्या कारकत्वानुसार शिक्षणात अडथळे अडचणी येतात. तुम्ही कितीही परिश्रम करा, तुमच्या यशाच्या मार्गात अडथळे येत राहतील. एक अडथळा संपवला की दुसरा येतो. शिक्षणात सतत अडचणी येतात. तुम्ही कित्येक वेळा दिशा देखील बदलतात, मात्र त्यानंतर पुन्हा अडचणी येतात. प्रेमात देखील सातत्याने अपयश येतं. आवडलेली व्यक्ती तुम्हाला प्रतिसाद देत नाही किंवा ती प्रतिसाद जेव्हा देते तोपर्यंत तुमचा उत्साह संपलेला असतो.
यानंतर संतती उशिराने विलंबाने होणं, संततीपासून सुख मिळवण्यात देखील उणीव निर्माण होणं असे सर्व प्रश्न पंचमातील शनी निर्माण करतो. पत्रिकेतील पंचम स्थान हे पूर्वजन्माशी देखील संबंधित असतं. शनिदेवांचा संबंध देखील पूर्वजन्माशी असतो. त्यांचा तुमच्यावर प्रचंड नकारात्मक प्रभाव पडतो. येथे जर मेष किंवा वृश्चिक राशीचा शनी असेल तर नकारात्मकता प्रचंड वाढलेली असते. पंचम स्थानातील शनिदेवांची तृतीय दृष्टी सप्तम स्थानावर म्हणजे तुमच्या जोडीदाराच्या स्थानावर असते. व्यवसायाच्या स्थानावर दृष्टी असते. त्यामुळे विवाह विच्छेद घडवून आणणं, वैवाहिक प्रश्न निर्माण करणं, व्यवसायात अडथळे निर्माण करणं, आर्थिक नुकसान करणं असे अनेक प्रश्न निर्माण होतात. पंचम स्थानातील शनिदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या लाभस्थानावर, इच्छापूर्तीच्या स्थानावर पडते. हा शनी जर नकारात्मक असेल तर तुम्ही इच्छा धरून कार्य करावं आणि ती इच्छा विलंबाने पूर्ण व्हावी किंवा पूर्ण न होणं, सतत अडथळे, अडचणी, संघर्ष निर्माण करणं हे मेषेच्या शनीचं कार्यच आहे. असे शनिदेव जेव्हा पंचम स्थानात असतात तेव्हा ती नकारात्मकता प्रचंड वाढते. यानंतर इथल्या शनिदेवांची दशम दृष्टी तुमच्या धनस्थानावर असते. एकीकडे तुमच्या शिक्षणात अडथळे निर्माण करतात, दुसरीकडे लाभात उणीव निर्माण करतात आणि तिसरीकडे ते तुमच्या धनसंचयात देखील प्रश्न निर्माण करतात. चौथीकडे जोडीदाराचं सौख्य घालवतात. अर्थात आपण जे म्हणतो की शनी ठरवेल रोडपती की करोडपती, त्यानुसार इथे जर नकारात्मक राशीचा शनी असेल तर तो तुम्हाला रोडपती बनवू शकतो. मात्र एक गोष्ट नक्की पहा की या शनीचा नीचभंग होत आहे का, या शनीवर गुरुसारख्या ग्रहाची दृष्टी आहे का? ती असेल तर परिणामांमध्ये बऱ्यापैकी मोठा बदल होतो, प्रश्नाची तीव्रता कमी होते किंवा नवमांशात जरी तो योग्य राशीत असेल तरी प्रश्नाची तीव्रता कमी होऊ शकते. एक तर शनी म्हणजे साडेसातीचे 7.5 वर्ष, ढय्याची 2.5 वर्ष, त्यांची महादशा देखील 19 वर्षाची असते. म्हणजे मानवी आयुष्य जर आपण साधारणपणे 70-75 वर्षाचं धरलं तर त्यातील 19 वर्षे शनिदेवांचे असतात. ते तुम्हाला प्रचंड त्रासदायक जाऊ शकतात. अशा स्थितीमध्ये माणसाचं आयुष्य विराण होतं, त्याला भयंकर संघर्ष सहन करावा लागतो. कारण पंचमातील नीचीचा किंवा शत्रू राशीतील शनी हा मानवी आयुष्य खूप दुःखदायक बनवतो. आपण खूप लोक अशी बघतो की ज्यांचे आयुष्य दुःखद झालेलं असतं. शनी जर तुमच्या षष्ठ स्थानात असतील तर ते तुमच्यासाठी अत्यंत शुभ ठरतात.
विशेषतः ते त्यांच्या आवडीच्या राशीमध्ये असतील तर ते तुमच्या शत्रूचा नायनाट करतात. नोकरीमध्ये स्थैर्य देतात, मात्र कधीकधी पदोन्नतीला विलंब करतात, परंतु स्थैर्य नक्कीच देतात. कोर्ट केसमध्ये देखील यश देतात. तुम्हाला स्पर्धकांवर विजय प्राप्त होतो. षष्ठ स्थानातील शनिदेवांची तृतीय दृष्टी अष्टम स्थानावर असते, सप्तम दृष्टी व्ययस्थानावर असते आणि दशम दृष्टी तृतीय स्थानावर असते. अनेक वेळा लांबचे प्रवास होतात, परदेश गमनाच्या संधी मिळतात. त्या प्रवासातून तुम्हाला दीर्घकालीन लाभ देखील होतो, प्रगतीच्या संधी निर्माण होतात. असे लोक विदेशात जाण्याचे, विदेशात जाऊन तिथे वास्तव्य करण्याचे भरपूर योग निर्माण होतात. महत्त्वाची बाब म्हणजे षष्ठ स्थानात कुंभेचा, मकरेचा, तुळेचा शनी असेल तर असे लोक विदेशात जाऊन तिथे स्थिरावण्याची शक्यता सगळ्यात जास्त असते. त्यांचं आयुष्य सुखद असतं. असे लोक करोडपती होतात, अब्जोपती होतात. इथे त्यातल्या त्यात मकर, कुंभ, तुळेचा शनी खूप मोठं यश देतो. तसंच मेष किंवा वृश्चिक राशीचा शनी असेल तरीसुद्धा इतर स्थानांच्या तुलनेत षष्ठ स्थानातील शनी हा नकारात्मक प्रभाव देत नाही, किंबहुना काही बाबतीत थोडे थोडे सकारात्मक फळं देतो. परदेशात जाणं हे तुमच्यासाठी लाभदायक ठरतं. मात्र इथे जर शनी असेल आणि तुम्ही काही चुकीची कामं केलीत तर शनिदेव कारावास दिल्याशिवाय देखील राहत नाही. विशेषतः तो शनी मेष वृश्चिक राशीचा असेल तर ही शक्यता तीव्रतेने वाढलेली असते. सप्तम स्थानातील शनिदेव, जर तुमच्या सप्तम स्थानात शनिदेव असतील तर ते तुमच्यासाठी त्रासदायक ठरतात. वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने शनी नकारात्मक म्हटला जातो. विवाह ठरण्यात अडचणी निर्माण होतात. अनेक वेळा खूप उशिराने विवाह होतो. विवाह झाल्यानंतर देखील विजोड जोडी हा एक विभाग येतो. कोणत्या तरी एका बाबतीत ही मोठी तडजोड करावी लागते. म्हणजे रंग असेल, वय असेल, उंची असेल, शिक्षण असेल, यात तडजोडी कराव्या लागतात. जोडीदार अनुरूप मिळत नाही. कोणत्या तरी एका बाबतीत मोठी तडजोड करावी लागते. सप्तम स्थानातील शनिदेवांची तृतीय दृष्टी भाग्यस्थानावर पडते, ज्यामुळे भाग्यात उणीव निर्माण होते. सप्तम दृष्टी तुमच्या राशीवर पडते, ज्यामुळे प्रत्येक गोष्ट विलंबाने मिळते. प्रचंड परिश्रम करावे लागतात. अडथळे, अडचणी, संघर्ष हा आयुष्याचा अविभाज्य भाग बनतो. त्यानंतर सप्तम स्थानातील शनिदेवांची दृष्टी चतुर्थ स्थानावर असते, ज्यामुळे वास्तूच्या संदर्भात अडथळे, अडचणी निर्माण होतात. वास्तू उशिराने होते. वास्तूचे योग लवकर येत नाही.
अनेक वेळा वास्तू घेताना नुकसान होण्याची शक्यता असते. एक मात्र लक्षात घ्या की स्थान कोणतंही असू द्या, राशी जर शुभ असतील तर शुभ फळं आणि अशुभ असल्यास अशुभ फळं मिळतात. आता शनीसाठी शुभ असलेल्या राशी मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलेल्या आहेत आणि अशुभ राशी देखील सांगितलेल्या आहे. अशुभ असलेल्या राशींमध्ये देखील काही स्थानांमध्ये शनिदेव अशुभ फळं देत नाही. जसं मी आत्ताच तुम्हाला तृतीय स्थान सांगितलं, षष्ठ स्थान सांगितलं, त्यानंतर दशम आणि एकादश अशा चार स्थानांमध्ये शनिदेव जेव्हा शुभ असतात तेव्हा त्यांच्या शुभतेत प्रचंड मोठी वाढ होते. तिथे रंकाचा राव होणं असं म्हणू शकतो. रोडपतीपासून करोडपती होणं मुख्यतः 3, 6, 10, 11 या चारपैकी एका स्थानात शनी असेल, त्यातही तो तुळेचा असेल, वर्गोत्तम असेल, कुंभेचा असेल तर 2 नंबर, मकरेचा असेल तर 3 नंबर, त्या खालोखाल वृषभ, मिथुन किंवा कन्येचा असेल तर शुभ, त्या खालोखाल धनु किंवा मीन राशीचा असेल तर त्रासदायक कमी, मात्र मेष, कर्क, सिंह आणि वृश्चिक या चार राशींचा असेल तर त्याचा त्रास झाल्याशिवाय राहत नाही. अष्टम स्थानातील शनिदेव जर तो अष्टमात असेल तरी त्रासदायक ठरू शकतो. अष्टमातील शनी हा दीर्घायुष्य देतो, आयुष्य खूप दीर्घ असतं. मात्र इथे काय होतं की जर आपल्या शुभ राशीत असेल तर जातकाचं आयुष्य दीर्घ असतं, त्याच्या आयुष्यात आनंद असतो, शेवटपर्यंत मनुष्य चालता बोलता राहतो. मात्र तिथे जर मेष किंवा वृश्चिक राशीचा शनी असेल तर आयुष्य दीर्घ असतं, सोबतच खडतर देखील असतं. प्रचंड संघर्ष करतो, त्याला लवकर मृत्यू येत नाही आणि आरोग्य देखील असं नसतं की उठून कार्य करू शकेल. वर्षानुवर्ष अंथरुणावर खितपत पडून राहणं हा विभाग येतो. ही खूप त्रासदायक बाब असते. अर्थात जिथे प्रश्न असतात तिथे उपाय देखील असतात. काही उपाय मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, त्या उपायांद्वारे असे प्रश्न कमी होऊ शकतात. इथे देखील आपण असं म्हणू शकतो किंवा की मेष आणि वृश्चिकेचा शनी त्रासदायक असतो, मात्र शनीचा नीचभंग होत असेल, त्याच्यावर शुभ ग्रहांची दृष्टी असेल तर त्या परिणामांमध्ये पुन्हा एकदा बदल घडून येतो, शुभ परिणाम प्राप्त होण्याची शक्यता निर्माण होते. अशा प्रकारे पंचम ते अष्टम स्थानातील शनिदेवांची शुभ अशुभ फळं समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात आपण पुढील स्थानातील फळं समजून घेणार आहोत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.